नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस अचलपूर. अरे बापरे, काय मजा येऊन आली. मी आज अचलपुरातल्या वार्ड क्रमांक तेरा ब या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल, अपक्ष उमेदवार राजीव केदार हे आपली दावेदारी प्रस्थापित करून यानं टाकलाय फॉर्म. त्याची जे निशाणी आहे, मतलब भाऊ, निशाणी काय म्हटली आपली? रोड दबा के चलो रोड रोलर अशी. आणि विशेष म्हणजे म्हणजे जे जवान टोय आहे राजू भाऊच्या मागं कोण आहे काय माहित. राजू भाऊचं जर नाव काढलं तर अचलपूर परतवाड्यात एक ठसकेबाज कॅटर, म्हणजे त्याच्या आजची जर कोणी खाल्ली भाजी, म्हणजे भाजी खाल्ली की ते जन्मोजन्मी आठवण राहील असे राजूभाऊ कॅटरिंगच्या व्यवसायात लय मोठं नाव आहे. शासकीय प्रशासकीय कार्यक्रमात राजूभाऊच्या कॅटरिंगचा लय मोठा दबदबा आहे. असे राजूभाऊ केदार माझ्यासोबत आहेत. राजूभाऊ, gavran ninety तर्फे खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
कसे काय उतरले इकडे? आपलं कॅटरिंगच बरं होतं ना बाबा?
ते तर बरोबर आहे, पण ह्या ह्या लोकांना धंदा बनवला ना, ह्या व्यवसायच बनवून टाकला त्यानं.
हा हा हा
सेवा म्हणून याच्यातलं गायबच झालं.
हा
मग त्याच्यासाठी सेवा किंवा लोकांचे मुद्दे हे कोण मांड कोण मांडाव, ते मांडासाठी.
हा हा
त्याच्यानंतर नगर परिषद आहे, नगर परिषद अचलपूर.
हा हा परतवाडा.
काम कुठं चालते भाऊ? परतवाड्यात.
हो राजू.
इथे काय फक्त जन्माचाच दाखला भेटते, दुसरं काहीच नाही भेटत.
हो हा
आणि नोंदणी करायला तिथे जा लागते.
हा
माझं मत हे आहे की हे एवढे मोठे अचलपुरात नगरसेवक सगळ्यात जास्त, आणि ते नगरसेवक एकही मुद्दा किंवा नगर परिषद अर्धी तरी अर्धे दिवस तरी इथे असली पाहिजे.
हा हा
तीन दिवस शिव इथे बसला पाहिजे, नगराध्यक्ष इथे बसला पाहिजे.
हा हा
हे काम जन जनतेचं आहे की नगरसेवकाचं आहे?
हो राजू.
नगरसेवक काही करतच नाही.
हा
आतापर्यंत कोण ह्या मुद्दे नाही उचलले.
हा
आणि त्याच्या बाद दुसरा मुद्दा तहसीलचं स्थानांतरण.
हो राजू, खरी गोष्ट आहे.
अरे राजा, तेवढंच तर आहे इथे,
हृदय आहे हृदय, शिना आहे तो.
ते तिकडे घेऊन जा तर मग इथच्या लोकांना काय करा
ते हात कसा केला तुम्ही तो?
असा.
हा हा
अरे मी म्हणतो काय करा, इथली जनता एक तर पहिलेच गरीब, त्याला अजून जाचा याचा खर्च, हेलपाटे घ्या, तिथे गेल्यावर काम होते नाही होत, अजून त्याला चार चक्रा मारा, फुकटचा दाखला दीडशेत पाळतो.
हा हो हेलपाटे घ्या, हेलपाटे. हो हो हा हा हो राजू. मला एक सांगा, हे तर <clears throat> म्हणजे तुम्ही तर म्हणजे ज्या पद्धतीनं सांगितलं, हा राजूभाऊ इमानदारीने सांगतो, पुऱ्या अचलपूर परतवाड्यात उकीर काढला म्या लय उमेदवाराजवळ गेलो तुम्ही राजू भल्लाच एकदम शिने दर्द विषय काढला की या ठिकाणची तहसील जाणार आहे आणि फक्त या ठिकाणी नगरपालिका नावाल्या आहे. पण हे जवान पोट्टे आहे, जवान पोट्टेसाठी काहीतरी करावं लागेल ना बापा आता. नाही नाही तर सोनाला पोरायले पोरीच नाही भेटणार आहे.
आता एक तर तो मिल होता फक्त, आता तो मिल बा बंद पाडला आहे ना, आता तो बंद पाडला तो चालू व्हायला पाहिजे होता, तोही चालू नाही होऊन राहिला.
हा हा हा
आता तो मुद्दा काही आपल्यासारख्या नगरसेवकाचा नाही आहे म्हणा, तो वरच्या लेवलचा आहे, पण तो रोजगार बंद पडला.
हा
शकुंतला बंद पडली, कसं तरी कनेक्टिव्हिटी होती होती तेही नाही होऊन राहिली.
हा
आणि एक कसा तरी तो रोजगार तहसील पाशी काहीतरी चालू आहे, काहीतरी शंभर लोक पोट भरून राहिले असतील आणि ते जर तहसील तिकडे नेली तर त्याचा तो रोजगार बी डुबला.
हो. हा. हम्म. हम्म.
मग अजून येईन काय करा, मग हे कुठे जाव, काय लग्न होते न्यायचे.
हा. खरी गोष्ट आहे ना. मला मला एक सांगा मला एक सांगा ज्या पद्धतीनं तुम्ही तहसीलचा मुद्दा हा खरंच मुद्दा पडला, या तहसीलच्या स्थलांतरासाठी राजूभाऊ केदार याचं काय योगदान राहणार आहे भविष्यात बी?
आणि हे जर समजा तहसील इथून स्थानांतरित करण्याचा जर प्रयत्न झाला प्रशासनातर्फे तर मी प्रभागातलेच नाही तर संपूर्ण अचलपूर शहरातील जनतेला सोबत घेऊन त्यासाठी प्रखरपणे त्याचा विरोध करेल आणि तहसील इथून स्थानांतरित होऊ देणार नाही.
हा. तर हे हे आहेत राजूभाऊ केदार. काय वाटतं राजूभाऊ बद्दल? तुम्ही राजूभाऊ ज्या पद्धतीनं पाठिंबा देऊन राहिले?
हंड्रेड पर्सेंट निवडून येणार, हंड्रेड पर्सेंट निवडून येणार.
हा? अरे बापरे, काय राजू कॉन्फिडंट पोरा आहे. सांगते दादा, तुम्हाला काय वाटते?
ते अशी व्यक्ती आहे की जे ग्राउंड लेवलवर येऊन काम करते, त्याच्यामुळे ते व्यक्ती येणारच.
ग्राउंड लेवलवर येऊन काम करते. दादा, तुमचं काय म्हणणं आहे?
हर वार्ड का जो वोट इलेक्शन है, वार्ड वो जो वोट देने वाला है उसको एक चीज ये चाहिए कि एक हर नया चेहरा आना चाहिए हर पाँच साल के आगे, तो उसका हक है आने का.
हा. हा. हा.
अभी ये जो आएगा उन्हें कुछ करा नहीं, अब ये कुछ आएंगे कुछ कर देंगे इंशाल्लाह जो बोल रहे हैं भाई.
हा. हा.
हर हर चीज का हक है,
करसाल येले मतदान का बा तिकून आदेश निघाला की तुम्ही म्हणसाल तिकडे जे सांगतील तिकडे जासाल?
नहीं ऐसा कुछ नहीं होता, ऐसा कुछ नहीं होता. हर हर इंसान को एक वैसे होना चाहिए कि हर वक्त में हर नया चेहरा आना चाहिए.
हा. हा.
पाँच साल में ये तो पाँच साल में वो, यानी चेहरा बदलते रहो.
चेहरा बदलायला पाहिजे. काय काय म्हणणं आहे? तरुण पोरगा अजून एक आहे, काय म्हणणं काय?
आमचं एक असं म्हणणं आहे, सगळेजण आपापल्यासाठी उभे राहिलेले आहे, पण एक हे असे राजू काका आमचे आहे की आमच्या जवान पोरासाठी असे लढत आहे. आम्हाला असं वाटते आमचा उमेदवार सगळ्यांचा उमेदवार असाच राहो आणि असाच उमेदवार पाठीशी राहिलेला ह्या जवान पोरांना एकमेव घेऊन चालणारा व्यक्ती आहे.
तर जवान पोराले घेऊन चालणारा व्यक्ती आहे. सचिनदा बोलता काय? तर आणखीन एक आहे. दादा, तुम्हाला काय वाटते?
आम्हाला असं वाटते की राजूभाऊ केदार जे आहे सगळ्या लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांच्या संपर्कात राहतात आणि सगळ्याचा पाठपुरावा करून त्याचं निवारण करतात, असे राजूभाऊ केदार आहे. म्हणून त्याच्या पाठीशी आम्ही उभे आहे, खंबीरपणे उभे आहे.
तर हे होते <clears throat> तेरा ब चे, तेरा ब का अ? तेरा ब चे उमेदवार राजूभाऊ केदार. कॅटरिंग व्यवसायात वज्जर मोठे याचं नाव आहे. म्हणजे लय ठिकाणच्या कार्यक्रमात राजूभाऊ तुम्हाला दिसत असतील, पण असे राजूभाऊ या ठिकाणी एक खरंच त्याने जो मुद्दा मांडला, अरे हो ना राजूभाऊ बाबा, नगर परिषद नावाले अचलपूर कार्यक्रम चालले पुरा पुरा परतवाडातून, गरीब लोक नाही समजतो नाही समजत, तर या ठिकाणूनही कार्यक्रम चालायला पाहिजे असं म्हणणारा एकमेव उमेदवार पुऱ्या अचल अचलपुरात मला हा माणूस दिसला, आमचे राजूभाऊ दिसले. याशिवाय या ठिकाणी जे तहसील कार्यालय आहे, या ठिकाणचं जे तहसील कार्यालय आहे त्याचं स्थलांतरण मी होऊ देणार नाही असा छातीवर हात ठेवून म्हणणारा एक उमेदवार मला या ठिकाणी असे राजूभाऊ केदार या राजनीतीच्या रणांगणात उतरल्या. होणारी दोन तारीख होणारा मतदान काय निकाल लागते काय माहित, पण पोट्टे राजेहो पाना किती पोट्टे या माणसाच्या मागात, त्याच्यानं यायचा जो आत्मविश्वास आहे ना जबरदस्त असा आत्मविश्वास मला सध्या तरी यायचा दिसून आला. विचार जर केला तर निवडणूक जर म्हटली तर नव्या चेहऱ्याला म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ते असते निवडणूक, यावेळेस भल्ला मोठा या शहरात की नाही एक वेगळाच रंग आलाय. त्यातल्या त्यात <clears throat> Rajubhau Rajubhau सारखा म्हणजे पाण्याला जरी फोडणी दिली तर मसाल्याचा वास आणणारा माणूस नगरपालिकेत जर गेला तर खरंच काही ना काही त्या ठिकाणी एखादा मोठा कार्यक्रम लावेल, इतकं मात्र नक्की. म्हणा जय gavran ninety.
जय gavran ninety. आपण
राजू भाऊ आगे बढ़ो.